भुसावळ शहरातील बांधकाम व्यावसायिक हाजी मुन्ना तेली यांच्याकडील कर्मचारी रोकड घेऊन घराकडे निघाला असता दुचाकीवरून आलेल्या तिघांनी कर्मचाऱ्यास धक्का देऊन त्याच्याकडील पंचवीस लाख बेचाळीस हजार रुपयांची रोकड लांबवल्याची धक्कादायक घटना अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. दरोड्याच्या या घटनेनं जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणी रात्री उशिरा भुसावळ तालुका पोलिसात फिर्यादी मोहम्मद यासीन मोहम्मद इस्माईल याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींच्या अटकेसाठी पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज, साक्षीदारांचे जबाब आणि पुरावे तपासण्यात आले. त्यामुळे अठ्ठेचाळीस तासात चोरीचा उलगडा केला असून या गुन्ह्यामागे शहरातील व्यावसायिक हाजी मुन्ना तेली यांचा ड्रायव्हरच मुख्य सूत्रधार असल्याचं उघड झालं आहे. पोलिसांना प्राथमिक तपासादरम्यान यासीन यांचा ड्रायव्हर शाहिद बेग हाच गुन्ह्याचा सूत्रधार असल्याचं समोर आले. कंपनीत काम करत असल्यानं त्याला पैशांच्या ने-आणच्या वेळेची अचूक माहिती होती. पोलिसांनी शाहिद बेग, इब्राहिम बेग, मुजाहिद आसिफ मलिक, मोहम्मद दानिश, मोहम्मद हाशिम, अजहर फरीद मलक, आमिर खान, युनिस खान आणि इजहर बेग, इरफान बेग या सहा आरोपींना अटक केली असून तेवीस लाख बेचाळीस हजार रुपयांची रोकड जप्त करण्यात आल्याचं पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सांगितलंय.
मेरे नहीं मैं जब नीचे देखता तो मुझे बीच
ब्युरो रिपोर्ट, महान्यूज नाईन्टीन, भुसावळ.